या जेवायला.
ए मित्रांच्या जेवायला.
भडंग आणलंय बघा कसं ह्यांनी. तुम्हाला धरायचं का? तुम्हाला आहे ताटात ते काय?
आज भडंग कुठून आणलं?
कुठं आणलं कुणा आता?
बरं आहे पता.
पोरं झोपले ते. ते करायलंय मग.
मग तुला सांगा नाही कमी तिखट लाव म्हणून.
काय केलं कोणाचं आणलं? चवीत आहे पण ह्याला. आहे का नाही?
हम्म.
असलं खायला असायचं. पैसा बोलतोय, पैसा नाही म्हणते ती माणसं. असलं भरून खाते ती. करायला द्यावा.
तुझ्या का पोटात दुखायला लागलं का?
माझ्या पोटात कशाला दुखायला जाय? खावा बी भडंग आणलंय भावानं. सगळी भांडी स्वतःलाच घेऊन बसलाय. आम्ही कशावर भाकरी कालवण तर करून खावं? हा, घरनं भांडी आणा का करा, माझीच भांडी रिकामी. मला भांडी सकट नाही. तिचं घेते त्यातच खाते ते. दुसरं उलटान टाकलं.
मी वेळच जाईल काही.
असलं बांधून ठेवलं ह्याच्यावर. सारख्या उड्या मारून मारून माणूस मरायला लागलं. उद्या त्याला खानतीच आता.
म्हणून मग तू चूर बाहेर फेकून टाकला.
नाही नाही, उद्या खानतीस, उद्या खानतीस त्याला. थांबा आता.
तुला चार रोज सांगितले चूर बाहेर टाकलं, मान बाहेर स्वयंपाक करा.
खावा, भडंग आणले बाबानं. खावा. करा करा का बघते तशी माझ्याकडे. तुला बोलली आहे का बाया? तुला बोलत नाही मी.
जीव तिरा दिवसभर कटाळा कामाला काय बघू खाला लागला तुझा.
हा, ते कामाला कटाळे आम्ही झोपलो होतो इथं ना.
तू तो तू पसारते ना.
पसरू द्या की मग. काम करू लागतो मला म्हणजे मग बरं वाटतं.
हाड गे.
काय मग घ्या. भात केलाय.
अरे नको.
गौंडे आलं नाही वे, उकारलं या. गौंडे येतोय वे इथं, भ्या आहे त्याला बी.
आम्ही बोलणार तरी बोलते.
बोलायला का मला का तोंड नाही वे? फुकारी कुठं फेकली का माहिती. असेल मुद्दा म्हणून फेकून आता ते आलं.
माझ्या जळणापाशी नाही ना का काय दिली फेकूनच दिली असताना जागा बाई बाई तुम्हालाच घ्यावं लागलं.
काम आहे का भाऊजी चालेल? हम्म.
अरे घे पाठीतच पाणी पिले.
कुठं जायचं तुम्ही उद्या? या भडंग खायला चव आली हे ना. मला जेवायची इच्छा नव्हती, भात केलता खाईन म्हणून, पण ते काही खावाट ना. तर ह्यांनी आणला भडंग म्हणून थोडंसं खावा म्हणलं, वाढून ह्यांना जेवाय.
वांग दे जरा
हम्म काय देऊ
वांग
तुम्हाला भाऊजी? देऊ
भडंग दे.
बस का?
हा की भडंग.
खावा गिळा एकटंच, मला कशाला तुम्हीच गेला नको मला, माझी बी करते दोन भाकरी खाते.
हा हाय ते भाकरी खा करून पर भडंग आणले खा.
नको मला, तुमच्या तुम्हालाच राहू द्या, ठेवून खावा नाही बायकोला द्या, मला नकोय. मला खा वाटलं
पण मॅखान जातो या तिला काहीच देऊ नको.
तो नीट आवरा.
दिवसभर खाऊन आले ते
दिवसभर खाऊन आली, पैशाचा खजिन ठेवलाय ना का तुम्ही?
कामात पैसे काय केलं
हम्म कामात पैसे पुरलं असतं म्हणजे तीच केलं असतं जगानं, कामाला जाऊन खाल्लं असतं.
कळलं ना किती परपंच लागतंय ते.
हम्म तुम्हाला काय घेणं देणं, किती का लागेना तुम्हाला घेणं देणं? पैसे मागितले का तुम्हाला मी? मग गप्प बसायचं, तुम्हाला मागितल्यावर बोला.
तुम्हाला टाकवतात भडंग.
आहे की किती भडंग लय खतरनाक आहे,
हं
खतरनाक आहे. अरे भडंग बघून तर खायात खायाच्या मनात आहे,
एवढी हावरी नाही तुमच्यागत मी.
पण आता काय करायचं,
नाही नाही म्हणायचं पहिले हाणायचं माझ्याकडे नसतंय.
तोंडाला पाणी सुटले,
हम्म तुमच्या सुटलं असेल बघून. खावा, मी ताजी भाकर करते. भाऊजाई शिली तर दिली म्या करते. खावा आणि मलाच बोला परत.
पाणी सुटले.
गप बसा, नाही उगाच मला देऊ नका वैताग.
अगं तुला देतच नाही आम्ही,
मग खातच नाही तर का देताय?
तुम्हाला तर खाय टपले पण मी देत नाही ना.
हा खायला टपली मी काय तुमच्याकडे हावरी आहे का?
भात देऊ का तुम्हाला त्याचा?
हळद थांब. अगं ही भेळ केल्या का लागते, थोड्या रस एकाला म्हणून टाकलं आणि थोडं कांदा चिरला असता हे टाकला असता लय एक नंबरच भेळ होत होती.
लय तिखट आहे. मसाला तसला आहे काय घ्यायला, चिवडा मसाला आहे, आंबारी टाकले
टाक मला थोडा टाक बघा, बस
होतं बरं.
थोडं न नको बस अगं बस.
टचून खा, ढिला पडू नको.
तू असं देव काय कमी आहे भाव असा असा.
हम्म भाव मेवा आणून घालतोया. भाव बरं कणाचा करून घालतोया.
अगं तेवढं तर घालतोय ना.
नाही नाही भाव लय कणाचा घालतोय, मेवा आणून घालतोय.
तुझ्यासारखं माणसं हम्म तुझ्या तुझ्यासारखं एकटं करून कसं खात नाही आम्ही.
दिवसाच माणूस डोळवून बसल. करून काय बायकोला करणं होईना म्हणून बायको घालते मेवा आणून.
हम्म.
हा कशाला शिकवताय मला? माझ्या मला हात दिला की देवा, मी करून खाते भाकर.